Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
दिग्रस विधानसभा मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले असून संजय राठोड व माणिकराव ठाकरे यांच्यामधील सरळ व काट्याच्या लढतीमुळे मतदारांमध्ये संभ्रमावस्था तसेच अनिश्चितता पसरली होती. कोण निवडून येईल असे विचारले असता काहीच सांगता येत नाही असेच उत्तर सर्वांकडून मिळत आहे. तेव्हा येत्या तेवीस नोव्हेंबरला आमदारकीची माळ कुणाच्या गळ्यात पडणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महायुतीचे उमेदवार संजय राठोड विरुद्ध महाविकास आघाडीचे उमेदवार माणिकराव ठाकरे यांच्यात तब्बल वीस वर्षानंतर थेट आमनेसामने दिसले. एकूण तेरा उमेदवार उभे असल्याने प्रत्येक उमेदवार हे जातीचे समीकरण सांगून निवडून येत असल्याचे मतदारांकडून ऐकायला मिळत होते. जर खरंच जातीय समीकरणातून मतदान झाल्यास आमदारकीची माळ कुणाच्या गळ्यात पडणार येत्या तेवीस नोव्हेंबरलाच कळेल. दिग्रस मतदारसंघात कोण विजयी होईल व कोणाच्या गळ्यात विजयाची माळ पडणार व कोणाचा पराजय होईल याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहे हे मात्र विशेष. दिग्रस मतदारसंघात ज जसे मतदानाचे दिवस जवळ येत होते तसे सतत निवडणूक, विकास, जनसंपर्क, जनसेवा, महागाई, दैनंदिन जीवनाला भेडसावणाऱ्या समस्या, कास्तकार आत्महत्या, शेतमालाला योग्य भाव व इतर जिव्हाळ्याच्या विषयापासून दूर जात असल्याचे चित्र दिसत होते. जातीय समीकरणेच वरचढ ठरणार असल्याचे सूर आता सर्वत्र ऐकायला मिळत होते. हे दुर्दैवच मानावे लागेल. प्रगल्भ लोकशाहीसाठी ही धोक्याची घंटा असली तरी बंजारा, मुस्लिम व देशमुख कुणबी मराठा बहुल मतदारसंघातील तुल्यबळ उमेदवारांमधील सरळ लढतीत कोण विजयी होईल हे उद्याच कळणार.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.